आपल्या कासारे गावामध्ये कासारे गावचे सुपुत्र आदरणीय धनंजय शेठ, त्यांचं खरं नाव गोवर्धन आहे. धनंजय शेठ निमसे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपण सगळ्यांनी मिळून जो कार्यक्रम ठेवला, आज अविनाश शेलारचा देखील वाढदिवस आहे आणि पहिल्यांदा मी दोघांनाही तुमच्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आता झालेले आणि ज्यांनी मार्गदर्शन केलं, शुभेच्छा दिल्या ते भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष सन्माननीय राहुल पाटील शिंदे, जिल्हा तालुका दूध संघाचे अध्यक्ष दत्तानाना पवार, माजी पंचायत समिती सदस्य पोपटराव चौधरी, मुळेताई, पंढरी शेठ उंडे, संदीप रासकर, मंगेश सालके, सगळे जवळचे मंडळी, सर्वांचा नाव उल्लेख करताय, सर्व उपस्थित जवळेकर, इकडच्या बाजूला धनंजय असेल, आमचे राष्ट्रवादीचे नेते सन्माननीय बँकेचे डायरेक्टर प्रशांतजी गायकवाड, आमचे झावरे गुरुजी, झावरे सर, सॉरी सर आहेत, धोत्रामुळे गुरुजी म्हण, सुभाषजी सासवडे, मागं वंदनाताई घोलप आहेत, देवराम शेठ मगर आहे, रघु भालेकर आहेत, सर्व बरेचसे मान्यवर आहेत. आज सगळ्यांचा नामोल्लेख मी करत नाही, सगळेजण मला माफ करतील कारण खुर्च्या कमी पडल्या. एवढे प्रमुख मान्यवर या ठिकाणी आज खरं म्हणजे उपस्थित ठेवलेले आहेत. मला म्हणजे वाढदिवस आहे, संतोष शेठ तुम्ही पण आले तर वाढदिवस आहे धनंजयचा आणि त्याच्या निमित्तानं कार्यक्रम करायचा दोन्ही वर्ष तुम्ही, असं माझी कल्पना होती. तर तुम्ही वाढदिवसाबरोबर बरंचसं ओझं आमच्यावर टाकायचा प्रयत्न नक्कीच या ठिकाणी केलाय. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे मी किती पक्षाचा आमदार आहे त्याची सगळ्यांना मला वाटतं जाणीव सगळ्यांना आहे. महायुतीतले 3-4 पक्ष तर आहेतच, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि RPI हे 4 तर आहेतच.
आणि त्याच्यामध्ये उद्धव सेना देखील तिचा देखील सहभाग आहे, याची जाणीव मला देखील निश्चितपणे आहे. आणि म्हणून तोही पक्ष माझ्याबरोबर आज या ठिकाणी दिसतोय. जेवढे काही सहकाऱ्यांनी मला विधानसभेमध्ये काम मदत केली ते सगळे इथं उद्धव सेनेचे असो किंवा इतर सगळ्या पक्षांचे सहकारी इथं उपस्थित आहेत. आज वाघदऱ्याच्या कामाच्या संदर्भामध्ये आपण या तांडा वस्तीच्या याच्यामध्ये का त्या वाघदऱ्याचा समावेश असल्यामुळं 10 लाख रुपयाचं सुरुवातीच्या गावातून सुरू करण्यासाठी कॉन्क्रिटीकरणाचं काम आपण या ठिकाणी त्याचं भूमिपूजन केलं. इथं धनंजय आणि सगळ्या सहकाऱ्यांनी, वसंतराव असेल तर धोंडीभाऊ दातीर असतील, या सगळ्यांनी उल्लेख केला की या ठिकाणी हा जो काही परिसर सुशोभित झालेला दिसतोय हा परिसर संपूर्ण एवढं सुशोभीकरणाचे सगळे जे काम आहे ती सगळी माझ्या सभापतीपदाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी झालेली आहेत. आणि जेवढं काही देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न जेव्हा संधी मिळाली तेव्हा देण्याचा प्रयत्न निश्चितपणे केलेला आहे. आताही तुम्ही सगळ्या लोकांनी मला लोकप्रतिनिधी केलं, या तालुक्याचा आमदार, या मतदारसंघाचा आमदार केलेला आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने जेवढं काही प्रत्येक गावामध्ये काम करतं तेवढं काम करण्याचा नक्कीच माझा भविष्यात प्रयत्न राहणार आहे. वाघदऱ्याचा पूर्वी आपण शिडीवर केले, रस्ता बराच लांबीचा आहे आणि एकदम तर करणं शक्य नाही, परंतु आता 10 लाखांनी सुरुवात केली, पण तांडा वस्तीमध्ये असल्यामुळं नक्कीच दरवर्षी त्याच्यावर आपण काही ना काहीतरी पैसे टाकून तो शेवटपर्यंत पूर्ण करू, एवढंच तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो. धनंजयनी वाढदिवसाच्या निमित्तानं आप सगळ्यांना पंचक्रोशीतल्या सगळ्याच गावातील सर्व प्रमुखांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे, त्यांच्या सहकार्याने निमंत्रित केलेलं आहे. धनंजय एका गाडीच्या 150 गाड्या केल्यात. राजकारण हा विषय इतका कठीण आहे, म्हणजे आधी त्याची पार्श्वभूमी सांगतो, एवढा कठीण विषय आहे किती खऱ्या अर्थानं कडू विषयाची गोळी आहे, ती घ्यायची म्हटलं तर फार अवघड आहे, घेतली तर तिचं काय दुष्परिणाम होतील ते देखील ओळखले पाहिजे. मी तुम्हाला हे करत नाही, नावभेद करत नाही. आमच्या भगिनीने पण सांगितलं देवबाईंनी, माझ्या निवडणुकीमध्ये कुठं कुठं कोणत्या कोणत्या नातेवाईकांना कसे कसे फोन केले आणि सगळ्या नातेवाईकांच्या पाठबळावर खूप चांगला रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी सगळ्या नातेवाईक संबंधामधून देखील मिळाला. परंतु मीच आता माझ्याजवळ जर उदाहरण तुम्हाला सांगितलं, मी जर 40 वर्ष माझी राजकारणात खपवली नसती, मी एक मोठा कॉन्ट्रॅक्टर होतो आपलं यांना राहुल पाटलांना माहीत आहे, त्यांच्याच गावा शेजारी मी माझी 12-15 एकरमध्ये एक क्रशर होतं खडीचं, मोठं क्रशर होतं. आणि 2002 साली मी 2 निवडणुका लढवल्या, दोन्ही निवडणुकांमध्ये सरळ पराभव झाला. आणि 15 एकर जागा जमीन डोंगर अख्खा क्रशर, त्याच्याबरोबर एक ट्रॅक्टर कर्जबाजारी झाल्यामुळे अवघ्या 10 लाख रुपयामध्ये विकावे लागले. म्हणजे तुम्हाला नाव करायचा विषय नाही, तरी मी राजकारण सोडलं असं समजायचं नाही, तरी मी राजकारण सोडलं नाही हे पण तुम्हाला सांगतो. म्हणजे नाउमेद होण्यासाठी तरी सोडलं नाही. आणि मग माझं काय होतंय व्यवसायामध्ये, काय होतंय किंवा माझे किती नुकसान होतंय याचा मी विचार न करता 40 वर्ष सातत्याने धरून राहिलो. आणि जर कदाचित त्याच वेळेस जर सोडून दिला असतं, नुसता व्यवसाय जर पाहिला असता तर आज अब्जोपती असतो मी. एवढे चांगले धंदे पाहिजे त्या टायमाला. आणि मग या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नशिबानं जशी साथ देईल तशा आणि स्वतःचे प्रयत्न. आज तुम्ही एका गाडीवरून 150 गाड्यांचे मालक, तुमचं वय किती की इतक्या कमी वयामध्ये एवढी मोठी प्रगती व्यवसायामध्ये तुम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. मुंबईसारख्या ठिकाणी ती मुंबई नगरी तुम्हाला पावलेली आहे. आणि तुमच्या मनामध्ये किंवा सहकारी कार्यकर्त्यांच्या मनामध्ये, नातेवाईकांच्या मनामध्ये ही कल्पना येणं अगदी काही चुकीचं नाही, हरकत नाही. त्यांनी आज खूप चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम आयोजित केला आणि आपल्या सगळ्यांना बोलवलं. जागा ओपन राहिली तर राष्ट्रवादीला सुटली तर नक्कीच, तुम्ही अजून शिवसेनेत माझेच आहेत सगळे, परंतु शिवसेनेत आता जे जे आहेत ज्यांनी ठरवलं इकडे राष्ट्रवादीमध्ये यायचं त्यांनी एकदाचा निर्णय घेऊन टाका, राष्ट्रवादीत प्रवेश करून टाका. कोणाला भाजपत जायचं तर भाजपत करू नका असं नाही म्हणणार, गणराव पटेल मला म्हणतील तुम्ही हा महायुतीच्या पक्षामध्ये पुढे या, परंतु महायुतीमध्ये या असं आव्हान मी नक्कीच तुम्हाला सगळ्यांना करतो. सुहासराव फार दिवसापासून चालेल तुमचं विचार, तर ते काय अजून पूर्ण होईल. आणि म्हणून सगळेजण एकदा निर्णय घ्या, कारण मग मला पण निर्णय घ्यायला एकदम दडपण राहणार नाही. शेवटी महायुती आणि महायुतीचे पक्ष हे एकमेकाला जबाबदार राहणार आहेत. शिवसेनेनं जरी मला मदत विधानसभेमध्ये केली असली तरी ते केलं, शिवसेना पक्षात असताना मी तुम्हाला न्याय देऊ शकणार नाही, तुम्ही आमच्याकडे आले तर जास्त न्याय देऊ शकतो. आणि म्हणून त्या पद्धतीनं भविष्यातले निर्णय घ्या. आज हा अतिशय उत्तम असा वाढदिवसाचा हा कार्यक्रम तुम्ही केला, एवढ्या सगळ्यांना निमंत्रित केलं. सगळ्यांची अपेक्षा आहे, सगळ्यांनी इच्छा बोलून दाखवली.
तुमच्या नशिबात असेल तर नक्कीच हे सगळं घडू शकतं, परंतु आज मी मात्र खात्रीशीर काही सांगू शकत नाही. जी काही परिस्थिती, जी काही वस्तुस्थिती त्या वेळेस निर्माण होईल. का राहुल पाटील, चुकीचं आहे काही? हा, म्हणजे मित्रपक्ष आहे त्याच्यामुळे त्यांना विचारलं पाहिजे ना. त्याच्यामुळं त्या वेळेला जी परिस्थिती निर्माण होईल, आता आरक्षण निघाल्यानंतर खरं त्या सगळ्या गोष्टीच्या हालचाली चालू होतील आणि म्हणून जर त्या पद्धतीनं जर तशी परिस्थिती निर्माण झाली तर आपण न्याय देण्याचा प्रयत्न नक्कीच करू. आणि असंही काही समजायचं नाही की सगळ्यांनी जेवढे एकाच जागेसाठी इच्छुक राहून चालणार नाही. उद्या भविष्यामध्ये अनेक निवडणुका आहेत, अनेक संस्था आहेत, त्याच्यामध्ये इतरांनाही त्याच्यामध्ये संधी दिली जाईल, काही पक्षाच्या पातळीवर पद्धत देऊन संधी दिली जाईल. त्यामुळे एकाच गोष्टीला सगळ्यांनी अवलंबून राहण्याची देखील गरज नाही. आणि म्हणून मी आज तुम्ही सगळ्यांनी जी इच्छा व्यक्त केली त्याचा विचार निश्चितपणे भविष्यामध्ये करण्याचा आम्ही सगळेच जण या व्यासपीठावर असलेले सगळे नेते मंडळी आम्ही करू. प्रशांतरावने आधीच सांगितले, त्यांनी पण ते राष्ट्रवादीत अगोदर प्रवेश करा असा अगदी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं मलाही तसंच वाटतं की तुम्ही शेवटी अगोदर निर्णय घ्या आणि मग पुढचं भविष्य किंवा पुढचे निर्णय आपण त्या ठिकाणी केला करू, एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. आज आपण या सगळ्यांना बोलवले, मी कोणालाही नाववित केलेलं नाही धनंजय, मी लोकांचं पण हे नाही केलं, परंतु खरोखर तशी परिस्थिती उद्या काय होणार आहे आपल्याला माहीत नाही, उद्या कुठलं आरक्षण येणार ते माहीत नाही, कशी युती होणार आहे, कशा जागा सुटणार आहे ते पण माहीत नाही. आणि म्हणून फार जास्त कार्यकर्त्यांना किंवा इतर यांना फार असं जास्त हे करू नका, अगदी मर्यादित राहू द्या. आणि जरी झालं समजा काही तरी देखील सगळ्यांनी आपल्यानी एकत्र उद्या भविष्यामध्ये राहायचं, एकत्र काम करायचं. माणूस कोणी आला, धनंजय आला तरी चालेल, कोणी आला तरी चालेल, अशा पद्धतीची भूमिका आपण सगळ्यांनी ठेवा, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी आवाहन करतो. जिथं जिथं ज्यांना ज्यांना संधी द्यायची असेल तिथं त्यांना संधी निश्चितपणे देण्याचा आपण प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. तुम्ही सगळ्यांनी माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 7-8 महिन्यापूर्वी जी निवडणूक झाली त्या निवडणुकीत खूप मोलाचं असं सहकार्य तुम्ही सगळ्यांनी केलेलं आहे आणि म्हणून तुमचे पुन्हा एकदा मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धनंजयने अतिशय उत्तम कार्यक्रम त्यांच्या सगळ्या परिवारानं, त्यांच्या सर्व आपल्या नातेवाईकांनी, माझाही नातेवाईकच आहे धनंजय, त्याच्यामुळं सर्वांनी एका चांगल्या पद्धतीचा हा शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्यानिमित्तानं सर्वजण एकत्र आलात, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो, तुम्हाला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.